नमस्कार, आज चौदा मार्च संध्याकाळचे पावणे सहा वाजलेत. आज आपण बघूया की पंधरा ते वीस मार्च दरम्यानचा हवामान अंदाज. महाराष्ट्रामध्ये विजा, मेघगर्जना आणि गारपिटीची शक्यता आहे. या संदर्भाची माहिती आपण हीच माहिती अगोदर देखील दिलेली आहे जानेवारी महिन्यामध्ये, आणि तेव्हा जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च महिन्याचा अंदाज दिलेला होता. मार्च महिन्यामध्ये दहा अकरा तारखेच्या नंतर गारपिटीची शक्यता आहे अशा प्रकारची आपण माहिती दिलेलीच होती. जे शेतकरी आपल्याला पाच वर्षापासून फॉलो करतात त्यांना माहिती आहे. आणि आपण नोव्हेंबरमध्ये जो पाऊस झाला होता खूप मोठा, त्याची देखील ऑगस्ट सप्टेंबरमध्ये माहिती दिलेली होती. अशाच प्रकारचा शेतकऱ्यांचा आपल्यावरती विश्वास आहे आणि तुम्हाला देखील अजून अशाच प्रकारची माहिती बघायची असेल तर ज्यांनी अजून चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर आपलं तेवढं चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. त्यानंतर नाशिक, अहमदनगर, पुणे, साताऱ्याचा उत्तरेकडील विभाग या ठिकाणी आज सकाळी बऱ्यापैकी थंडी जाणवलेली आहे, जवळपास चौदा ते सोळाच्या दरम्यान. तर इतर इतर ठिकाणी जर आपण बघितलं मराठवाडा आणि विदर्भामध्ये अगदी सकाळी सकाळी हलकी थंडी जाणवत असेल. दिवसाच्या तापमानामध्ये देखील चांगल्यापैकी वाढ झालेली आहे, खास करून विदर्भामध्ये. याची देखील आपण पूर्वकल्पना दिलेलीच होती. जवळपास चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास विदर्भ, त्यासोबत संलग्न मराठवाड्यामधील परभणी आणि हिंगोली, धाराशिव आणि सोलापूरमध्ये देखील चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे. आणि बाकी राहिलेल्या मराठवाड्यातील उत्तरेकडील विभाग आणि मध्य महाराष्ट्रातील उत्तरेकडील विभाग सदोतीस ते अडतीस दरम्यान, तर काही ठिकाणी छत्तीस अंश सेल्सिअसच्या आसपास तापमान आहे. आणि येणाऱ्या दिवसामध्ये अजून तापमानामध्ये वाढ होणार आहे. आपण कालचा जर पावसाचा अंदाज बघितला तर चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये काहीसा काल हलका पाऊस झालेला आहे. आपण नऊ तारखेला सांगितलं शेतकऱ्यांना की पंधरा तारखेपर्यंत अधूनमधून विदर्भाचे पूर्व विभागामध्ये पावसाचा अंदाज राहील, एखाद्या दिवशी पाऊस होत राहील. आपण सध्याची परिस्थिती जर बघितली तर चंद्रपूर आपलं सॉरी गडचिरोलीमध्ये काहीसे ढगाळलेलं वातावरण आहे. त्यासोबत साताऱ्यामध्ये देखील काहीसे ढग आहेत, परंतु साताऱ्यामध्ये काही पावसाची शक्यता नाही. गडचिरोलीमध्ये आज रात्री पावसाचा अंदाज आहे. या ठिकाणी कदाचित थोड्या वेळानंतर सात आठ वाजता या ठिकाणी हलका पाऊस होण्याची शक्यता आहे किंवा हलके थेंब होतील, परंतु या ठिकाणी पावसाचा अंदाज आज रात्रीसाठी राहणार आहे. त्यासोबतच अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की येणाऱ्या दिवसामध्ये देखील पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्याचं प्रमुख कारण की या ठिकाणी आपण बघू शकता एक चक्राकार स्थिती आहे आणि ही चक्राकार स्थिती बंगालच्या उपसागरमधून बाष्पाचा पुरवठा विदर्भाच्या विभागामध्ये करणार आहे. आपण या ठिकाणी जर त्याची परिस्थिती जर समजून घेतली तर जवळपास आंध्र प्रदेश, त्यासोबत ओडिसा आणि पश्चिम बंगाल या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे आणि यामुळेच आपण बघू शकता की ओडिसाच्या पूर्व विभागामध्ये या ठिकाणी ढग आहेत, या ठिकाणी पावसाचे ढग आपल्याला दिसत आहे. त्यासोबतच या ठिकाणी एक हवेची चक्राकार स्थिती आहे. ही चक्राकार स्थिती काही दिवसानंतर बंगालच्या उपसागरमधून विदर्भ आणि छत्तीसगडकडे बाष्पाचा पुरवठा करेल. त्यानंतर पुन्हा ही काहीशी महाराष्ट्राचा दक्षिण विभाग आणि कर्नाटकच्या किनारपट्टीच्या आसपास येईल आणि अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागर सागरमधून पुन्हा बाष्पाचा पुरवठा होईल आणि हा विदर्भ, छत्तीसगड, तेलंगणा त्यासोबत आंध्र प्रदेशमध्ये करणार आहे. त्यामुळे दक्षिणेकडील भारतामध्ये देखील जोरदार पावसासाठी विगा विजा मेघगर्जना आणि गारपीट होईल अशा प्रकारची स्थिती देखील तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, तामिळनाडू या ठिकाणी तयार होणार आहे आणि विदर्भामध्ये.
उद्यापासून जर पावसाची परिस्थिती बघितली आपण तर गडचिरोली आणि चंद्रपूरमध्ये खास करून उद्यासाठी पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर सोळा तारखेला जर बघितलं आपण तर नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर आणि यवतमाळचा देखील काहीसा विभाग येऊ शकतो. या ठिकाणी सोळा तारखेला पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर सतरा तारखेपासून अजून पावसाची काहीशी तीव्रता वाढवून चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, अमरावती, वाशिम, त्यासोबत यवतमाळ या संपूर्ण ठिकाणी वातावरण अतिशय सतरा तारखेला तीव्र राहणार आहे. या ठिकाणी गारपीट, मेघगर्जना होण्याचा अंदाज आहे. विजांसहित पाऊस असेल हा, त्यामुळे शेतकऱ्यांनी आपलं स्वतःचं देखील संरक्षण करावं, सुरक्षित ठिकाणी थांबावं आणि आपले जे पाळीव प्राणी असतील ते देखील शेतकऱ्यांनी सुरक्षित ठिकाणी बांधावे. कारण की आपण मागच्या देखील जो पाऊस झाला तेव्हा अंदाज सांगितला होता, त्यावेळेस देखील खूप मोठं शेतकऱ्यांचं नुकसान झालं. कोणाचे बैल वगैरे त्या ठिकाणी वीज पडली, मनुष्यहानी देखील झालेली आहे. तर यावेळेस असं करू नका. तुम्हाला जे माहीत असेल इतर शेतकऱ्यांना देखील सांगा. त्यानंतर सतरा तारखेला आपण जर बघितलं तर धाराशिवपर्यंत काहीसं दक्षिणेकडील विभाग, लातूरचा या ठिकाणी देखील काहीशी पावसाची शक्यता आहे. आणि नांदेड, परभणी, हिंगोली, त्यासोबत जालन्याचा उत्तरेकडील विभाग, छत्रपती संभाजीनगर उत्तर विभाग, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती या ठिकाणी देखील पावसाची शक्यता आहे. मेघगर्जनेसहित विजांसहित पाऊस होईल, परंतु या ठिकाणी गारपिटीची शक्यता थोडीशी कमी आहे. फक्त सतरा तारखेला पर हिंगोली आणि परभणीचा पूर्वेकडील विभाग, त्यासोबत नांदेड या ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. आणि अठरा तारखेपासून अजून देखील वातावरण तीव्र होईल आणि विदर्भातील जे विभाग आहेत आणि दक्षिण मराठवाड्यातील हिंगोली, परभणी या ठिकाणी वातावरण काहीसं तीव्र राहील. आणि विदर्भातील देखील अकोला, अमरावती, त्यासोबत यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी जे असेल तर या ठिकाणी विजांसहित मेघगर्जना आणि वादळी पाऊस होण्याचा अंदाज आहे अठरा, एकोणावीस आणि वीस. आणि ही स्थिती आपल्याला जवळपास एकोणावीस आणि वीस तारखेला कोल्हापूर, सांगली आणि सोलापूर, धाराशिव या ठिकाणी देखील काहीसा हलका पावसाचा अंदाज आहे. कारण की चक्राकार स्थिती काहीशी अरबी समुद्रात सरकेल, त्यामुळे बाष्पाचा पुरवठा होऊन काहीसं या ठिकाणी देखील पावसाचा अंदाज आहे. आणि जो पाऊस असेल तर अठरा एकोणावीस तारखेच्या दरम्यान परभणी, त्यासोबत लातूर, जालन्याचा उत्तरेकडील विभाग, छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी देखील संपूर्ण क्षेत्रावरती राहणार नाही, परंतु या ठिकाणी देखील विजा मेघगर्जनेसहित तीन दिवस वातावरण पुन्हा वीस तारखेपर्यंत राहील. आणि पश्चिमेकडे फक्त ढगाळ वातावरण होईल आणि उन्हाचा चटका देखील या ठिकाणी जाणवणार आहे. विशेष पावसाची शक्यता छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, पुणे, नाशिक या ठिकाणी नाही. जर यदा कदाचित काहीसा बदल जर थोडाफार झाला तर तो देखील तुम्हाला नक्की एक दिवस अगोदर कळवण्यात येईल. आणि जवळपास हे वातावरण वीस तारखेपर्यंत राहण्याचा अंदाज आहे. आणि काहीसं राहिलं तर एकवीस तारखेला क्वचित काही ठिकाणी थोड्याफार ठिकाणी पावसाचा अंदाज राहील. परंतु बावीस तारखेपासून जे असेल तर विदर्भ, मराठवाडा, दक्षिणेकडील या ठिकाणी चाळीस अंश सेल्सिअसपेक्षा तापमान या ठिकाणी वाढणार आहे.
आणि उत्तरेकडे देखील हळूहळू जवळपास हे देखील एकोणचाळीस चाळीसच्या आसपास येईल आणि या ठिकाणी एक्केचाळीस, विदर्भामध्ये बेचाळीस अशा प्रकारचं तापमान नोंदवलं जाईल. आणि छत्रपती संभाजीनगर, जळगाव, नाशिक, अहमदनगर, पुणे या ठिकाणी देखील एकोणचाळीस चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास, चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास जास्त करून येण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आपलं पावसापासून आणि उन्हापासून पिकाचं आपण नियोजन करणं गरजेचं आहे. त्यासोबत या वादळी पावसात विजा मेघगर्जनेमध्ये खास करून आपली काळजी घ्या, आपल्या मुक्या प्राण्यांची देखील घ्या. सध्यासाठी इथंच थांबतो. जय महाराष्ट्र.